नमस्कार, Gramprabha चोवीस तासच्या बातमीपत्रात सर्वप्रथम सर्व दर्शकांचं स्वागत. बातमी आहे वाशिमवरून. संविधानामुळे संपूर्ण जगात देशाची ओळख, जिल्हा परिषदचे सीईओ वैभवजी वाघमारे. या कार्यक्रमासाठी उद्घाटक वाशिम जिल्ह्याचे एस पी साहेब अनुज तारे आणि शुभ हस्ते वाशिम जिल्हा परिषदचे सीईओ वैभवजी वाघमारे साहेब, प्रमुख उपस्थिती अभिजितजी वायको साहेब हे होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष तेजरावजी वानखडे हे होते. वाशिम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त वाशिम जिल्हा परिषदचे सीईओ वैभवजी वाघमारे साहेब यांनी बाबासाहेबांना अभिवादन करताना बाबासाहेबांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकून भारत देशातील नागरिकांसाठी बाबासाहेबांनी स्वतःचे जीवन कशा पद्धतीने झिजवले आणि प्रत्येक नागरिकांसाठी विशेष महिला आणि शोषित पीडित आदिवासी O B C S C S T यांच्या कशा पद्धतीने बाबासाहेबांनी कार्य केले ते सी ओ साहेब यांच्या वाणीतून ऐका. तर मग आपण.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आपण सगळेजण इथे उपस्थित आहोत. अकरा वाजता शासनाचाही एक कार्यक्रम आहे बाबासाहेबांच्या जयंतीचा आणि वानखेडे साहेब असं म्हणतात की दोन मिनिट बोला. बाबासाहेबांवर दोन मिनिट बोलायचं म्हणजे समोर पंचपक्वानाचं ताट वाढलेलं आहे आणि त्यातला फक्त एक तुकडा खाऊन तुम्ही बास करा असं म्हणण्यासारखं आहे. दोन पर्याय आहेत, एक तर बोलायचंच नाही किंवा बोलायचं असेल तर ते पूर्ण ताट खाऊन त्याचा यथेच्छ आस्वाद घ्यायचा. त्यामुळे मी त्या पंचपक्वानाच्या ताटातल्या कोणत्याही पदार्थाला हात न लावता फक्त पाणी पिऊन आजचं भाषण संपवतो. बाबासाहेबांवर बोलायचं म्हणलं तर मीच साधारणतः किमान एक तास थांबणार नाही. अशा या प्रचंड मोठ्या महामानवाला बाबासाहेबांनी या भारत देशाला सगळ्यात मोठं काय दिलं, तर बऱ्याच जणांच्या डोक्यात हा विचार येतो की बाबासाहेबांनी भारत देशाला संविधान दिलं. माझं जे बाबासाहेबांचं आकलन आहे त्यानुसार बाबासाहेबांनी या देशाला ज्या बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत त्याच्यापैकी संविधान हे सातव्या आठव्या नवव्या नंबरला येत असावं. बाबासाहेबांनी या देशाला सगळ्यात मोठं काय दिलं? भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश, ब्रह्म ब्रह्मदेश हे जवळजवळ भारतीय उपखंडाचेच भाग होते. भारत जेव्हा स्वतंत्र झाला त्याच्या आसपास हे सगळे देश स्वतंत्र झाले. पाकिस्तानचे दोन तुकडे झाले. आज पाकिस्तान विकसित आहे का? सगळ्यांना त्याचं उत्तर माहित आहे.
ब्रह्मदेशामध्ये आज सिव्हिल वॉर सुरू आहे, श्रीलंकेमध्ये आज सिव्हिल वॉर सुरू आहे, नेपाळमध्ये आज सिव्हिल वॉर सुरू आहे. मग अशा वेळी आपल्या सगळ्या आजूबाजूच्या भारताचे सगळे जे शेजारी एका घराचे तुकडे होऊन हे वेगवेगळे घरं झाले, हे सगळे घरं अशांत आहेत. मात्र तुलनात्मक दृष्ट्या भारत हा शांत आणि अखंड आणि विकसित का होत असेल तर याच्या मागं बाबासाहेबांचे बऱ्याच महापुरुषांचे त्यात योगदान आहेत, पण बाबासाहेबांचे प्रचंड मोठे दोन योगदान आहेत. एक म्हणजे सगळ्यांना घेऊन सोबत जाणारं संविधान आणि दुसरं दुसरं सगळ्यात महत्वाचं योगदान म्हणजे एखादं घर जर मजबूत ठेवायचं असेल तर त्यातल्या कमजोर माणसाला जर आपण मजबूत केलं तर ते घर मजबूत राहतं. एखादी चेन जर मजबूत ठेवायची असेल तर त्याच्यातली सगळ्यात कमजोर कडी जी असते ती कडी जर आपण मजबूत केली तर ती चेन मजबूत होते. तुमची चेन प्रचंड मजबूत आहे, पण तुमच्या दोन कड्या जर कमजोर असतील तर तुमची चेन मजबूत राहणार नाही. ती किती जरी मजबूत असेल तरी ती तुटून जाणार. ह्या कमजोरातल्या कमजोर कड्या शेकडो वर्षामध्ये सगळ्यात जास्त मजबूतीने स्ट्रॉंग करण्याचं काम कोणी केलं असेल तर ज्या महामानवाची जयंती आपण आज साजरी करत आहोत त्या महामानवाने केलं. आता तुम्ही मला ताटात हात घालायलाच लावलेला आहे, तर एक दोन पदार्थ मी खातो. कोणकोणत्या कमजोर कड्या बाबासाहेबांनी मजबूत केल्या? या भारत देशाचं साडेसात टक्के पॉप्युलेशन शेड्यूल ट्राईब, यांना आदिवासी म्हणून गणलं जायचं, हे जंगलामध्ये राहायचे. जवळजवळ साडे अठरा टक्केच्या आसपास लोकसंख्या असलेले, ज्यांना पूर्वी शिवून सुद्धा घेतलं जात नव्हतं, त्यांना आज आपण पूर्वाश्रमीचे अस्पृश्य म्हणतो. ज्या लोकांना शिवून सुद्धा घेतलं जात नव्हतं, जंगलामध्ये राहणारे हे आदिवासी बांधव, यांची कडी बाबासाहेबांनी मजबूत केली. साडे अठरा टक्के लोकसंख्या असलेले पूर्वाश्रमीचे अस्पृश्य यांना इतकं मजबूत तयार केलं की ती मजबूत कडी त्यांनी चांगल्या पद्धतीने मजबूत केली. बाबासाहेब जेव्हा संविधान लिहित होते तेव्हा बाबासाहेबांच्या डोक्यामध्ये एक विचार प्रामुख्याने होता की या देशामधले जे जे कमजोर आहेत त्या सगळ्यांना मजबूत केलं तरच माझ्या जीविताचं कार्य मी पूर्ण केलं. मग या सर्व कड्यांमध्ये त्यांना एक अजून कमजोर कडी सापडत होती आणि ती म्हणजे अदर बॅकवर्ड क्लासेसची. बाबासाहेबांनी संविधानामध्ये वेगवेगळ्या कमजोर कड्यांना जेव्हा मजबूत करण्याचा विचार त्यांच्या डोक्यात सुरू होता तेव्हा त्यांनी पहिल्यांदा एस सी किंवा एस टीचा विचार केला नाही, त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा ओबीसीचा विचार केलेला आहे. या तीन प्रवर्गांना संविधानिक संरक्षण देताना बाबा